अतिक्रमणाविरोधात व हिंदूवरील अन्यायाला वाचा फोडण्यासाठी सकल हिंदू समाजाच्या वतीने आमदार योगेश टिळेकर यांच्या नेतृत्वात भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. शिवाजी रस्त्यावरील फडगेट पोलीस चौकीसमोर हजारो हिंदू बांधवांनी रस्त्यावर ठिय्या आंदोलन देत चौकीसमोर हजारो हिंदू बांधवांनी रस्त्यावर ठिय्या आंदोलन देत आंदोलन केले आहे. विविध हिंदू संघटना संस्थांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महापालिका प्रशासन लेखी निवेदनाद्वारे पंधरा दिवसात आरक्षित जागा ताब्यात घेऊ असे आश्वासन देत नाही तोवर रस्ता रोको सुरूच ठेवणार आहेत.
छत्रपती संभाजी महाराज की
अरे डरता है क्या? अरे डरता है क्या? अरे क्या दिल क्या? छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम.
बोल मेरी बहना, अरे डंडा लेके, अरे काठी लेके, बोल रे बोल, अरे बोल रे बोल, अरे बोल रे बोल, अरे बोल रे बोल, अरे कोण जवान, अरे कोण जवान. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की.
हिंदू समाज बांधवांच्या वतीने गुरुवार पेठ येथील असलेल्या रजाशा दर्गाच्या अतिक्रमणाचा विषय असेल, याच भागातील अनेक धार्मिक स्थळे रस्त्यावरती असतील याचे अतिक्रमण असेल आणि विशेषतः या सगळ्याच्या मागे राहून राष्ट्रविरोधी घटना घडवण्याचं काम या माध्यमातून होत आहे. याच्या विरोधामध्ये जागरूक नागरिकांच्या वतीनं तमाम पुणेकरांच्या हिंदू समाज बांधवांच्या वतीनं हा रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेला आहे. त्या आमच्या लढाई कुठल्या दर्ग्याच्या विरोधातली नाही, परंतु या दर्ग्याच्या मागे अतिक्रमण ज्यांनी केलेलं आहे आणि या अतिक्रमणाच्या माध्यमातून राष्ट्रविरोधी घडामोडी या निमित्तानं होत आहेत. ज्या जागेवरती पुणे महानगरपालिकेचं भाजी मंडईचं आरक्षण आहे, गेली वर्षानुवर्ष आरक्षण असताना सुद्धा हे आरक्षण महापालिकेने ताब्यात घेतलं नाही. लोकहिताच्या गोष्टींसाठी आरक्षण असतात, समाजासाठी आरक्षण असतात, त्या आरक्षणाच्या जागा ताब्यात न घेता त्या ठिकाणी अशा पद्धतीचा अनधिकृत दर्ग्याच्या मागे राहून रजाशा हॉल निर्माण केला गेला आणि याच्या विरोधामध्ये हा जनआक्रोश आहे. या माध्यमातून पुणेकरांची जी संस्कृती आहे, इतिहास आहे, शिस्त आहे, आमची मागणी हीच आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो कायदा या देशाला दिलेला आहे या कायद्याची अंमलबजावणी करावी आणि तात्काळ प्रशासनाने पुणे महापालिकेने या गुरुवार पेठेतल्या अतिक्रमण हटवावी, आरक्षण ताब्यात घ्यावं आणि येथील नागरिकांसाठी भाजी मंडईची व्यवस्था उभी करावी.
कोण करते नेमकं?
प्रशासन दुर्लक्ष करतंय, याला कुठल्याही राजकीय लोकांचा विरोध नाही, परंतु प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे गेली वर्षानुवर्ष ही मागणी या भागातले सामाजिक संघटना आणि गणेश मंडळ करतायत. आज सकल हिंदू समाजाच्या वतीने आणि वेगळ्या वेगळ्या संघटनांच्या वतीने हा ज्यावेळेस मोर्चा रस्ता रोको करण्यात आला त्यावेळेस पुणे महापालिकेला जाग आली आणि काही प्रमाणामध्ये अतिक्रमण हटवण्याची त्यांनी व्यवस्था केलेली आहे. जर सत्तावीस सालच्या डीपी मध्ये हे आरक्षण असेल तर आज दोन हजार पंचवीस आहे, चाळीस चाळीस वर्ष आरक्षण राहतं कसं, ते विकसित काय होत नाही आणि पुणेकरांसाठी हे विकसित झालेलं आरक्षण काय उपलब्ध होत नाही, यासाठी हा मोर्चा आंदोलन आहे.
अण्णा, गेले दहा वर्ष भाजपची सत्ता आहे अं, राज्यात.
मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस हे एक कार्यक्षम मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून ओळखले जातात. कायद्याची अंमलबजावणी करावी हा त्यांचा प्रथम प्राधान्य असतं, परंतु दुर्दैवानं पुणे महापालिकेचे जे अधिकारी आहेत त्यांचं याच्यामध्ये मागे काय दडलं मला माहित नाही. वारंवार आमच्या वर्षानुवर्ष आमच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्याकडे लेखी पाठपुरावा केला, तोंडी निवेदन बोलणं बोलणं केली, परंतु याकडे दुर्लक्ष केलं. तेव्हा कुठे आम्हाला रास्ता रोकोचं हत्यार काढावं लागलं. आणि आज तुम्हाला मी सांगतो, हा पहिला टप्पा आहे. जर येणाऱ्या पंधरा वीस दिवसामध्ये महानगरपालिकेने हे अतिक्रमण काढलं नाही तर हे आंदोलन पुणे शहराभर आम्ही नेऊ आणि हे अतिक्रमण काढू, हा या निमित्तानं आम्ही इशारा देतो.
नाही आजचा हे आंदोलन
संपली आणि मी या मोर्चामध्ये सहभागी झालो.
किती वेळ रास्ता रोको करणार आहे?
जोपर्यंत पुणे महापालिकेचे अधिकारी लेखी निवेदनाद्वारे आम्हाला आश्वासित करत नाहीत की पंधरा दिवसामध्ये आम्ही हे आरक्षणाची जागा ताब्यात घेऊ, रस्त्यावरचे अतिक्रमण काढू, हे जोपर्यंत महानगरपालिकेचे अधिकारी आम्हाला लेखी देत नाहीत तोपर्यंत आम्ही रस्त्यावरती बसून राहणार आणि तोपर्यंत रस्त्यावर आंदोलन करू.
अकरावी ॲडमिशन संपूर्ण राज्यात पहिल्यांदा राबवली जात आहे, ही वस्तुस्थिती आहे. विद्यार्थ्यांना अपेक्षित असलेले कॉलेज मिळायलाच पाहिजे, त्याचबरोबर पालकांना फीच्या नावाने नुकसान होऊ नये यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. प्रक्रिया पहिल्यांदा राबवली जात असल्याने तांत्रिक अडचण आली असून सहा लाखपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी निर्विघ्न प्रक्रिया पूर्ण केली, तर काही ठिकाणी एरर येत आहे.
अनेक ठिकाणी महसूल विभागाकडून संथगतीने काम केले जाते. उत्पन्नाचे दाखले असतील, जातीचे दाखले असतील, नॉन क्रिमिनल असतील, हे मिळत नाहीये. त्यामुळे अनेक ठिकाणी विद्यार्थ्यांची अडचण होते. त्या सगळ्या संदर्भामध्ये काही
जिथे कुठे अशी अ, दाखल्यांच्या संदर्भामध्ये डिले होत असेल तर तिथे निश्चितपणे सूचना केली जाईल आणि लवकरात लवकर विद्यार्थ्यांना दाखले उपलब्ध होतील असे शासनाकडून नियोजन केलं जाईल.
शुभ.
प्रकरण समोर आलं आहे, त्यात वैष्णवीचं प्रकरण आहे.
कुठला?
त्यामध्ये अं, कोर्टामध्ये आता वकिलांनी त्यांचा दावा केला आहे की एखाद्या नव- नवऱ्याने आपल्या बायकोला चार कानाखाली मा- मारल्या म्हणजे हॅरेसमेंट होत नाही आणि वैष्णवी आजच्या अंगावरचे वर्णा संदर्भाचे
तो छळ होत नाही.
नाही, मला वाटतं की वैष्णवी हगवणेंची जी काही दुर्घटना घटना आहे ती निश्चितपणे आपल्या सर्वांच्यासाठी क्लेशदायक आहे, चिंतेचा विषय आहे. त्याच्यामध्ये आपण सर्वजण पाहतो की अतिशय कठोर कारवाई त्या ठिकाणी केली जाते आहे आणि वकील पदवी घेतलेल्या सारख्या प्रतिष्ठित व्यक्तीने अशा प्रकारचं वक्तव्य करणं उचित नाही.
खरं तर नाशिक ऑनलाईन पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रभर प्रक्रिया राबवत असताना अनेक अडचणी निर्माण झालेल्या आहेत. विद्यार्थ्यांना अर्ज भरताना पहिल्याच टप्प्यावर पैसे भरले जात आहेत, मात्र पुढची प्रक्रिया होत नाहीये, कॉलेज निवडता येत नाहीये आणि त्यामुळे दोनदा अशा स्वरूपाची वेबसाईट क्रॅश झाल्याची माहिती मिळते. काय या सगळ्या संदर्भामध्ये आपण सूचना केलेल्या आहेत?
अकरावीचं ऍडमिशन ऑनलाईन संपूर्ण राज्यामध्ये ही प्रक्रिया पहिल्यांदाच राबवली जाते, ही वस्तुस्थिती आहे. साधारणपणे विद्यार्थ्यांचं हित लक्षात घेऊन विद्यार्थ्यांना अपेक्षित असलेलं कॉलेज त्याला मिळायला पाहिजे. या दृष्टिकोनातून त्याच्यासोबतच विद्यार्थ्यांच्या पालकांना फीच्या नावाने त्यांचं नुकसान होऊ नये या दृष्टिकोनातून हा निर्णय त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. ही वस्तुस्थिती आहे की हा पहिल्यांदाच ही प्रक्रिया राबवली जात असल्यामुळे साधारणपणे सुरुवातीलाच त्या ठिकाणी काही तांत्रिक एरर आलेले होते आणि मग सोमवारच्या पासून ही प्रक्रिया त्या ठिकाणी सुरळीतपणे सुरू झाली. आताच्या घडीला सहा लाखापेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी प्रवेश त्या ठिकाणी निर्विघ्नपणे प्रक्रिया संपन्न केलेली आहे. तरी पण काही ठिकाणी थोडं टेक्निकल एरर येत आहेत, त्याच्यामध्ये पण आम्ही दुरुस्ती करतो आहोत.
इथं थोडं तू नजदीक आहे. ठीक आहे.
माजी आमदार निर्मला गावित यांनी आपल्या पक्षात प्रवेश केला, त्यामुळे कुठेतरी
त्यांच्या सोबतच आज हजारो महिला भगिनींनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आणखी अनेक नेते मंडळी शिवसेनेमध्ये प्रवेश करताना तुम्हाला दिसेल.
संजय राऊत
निश्चितपणे ते मी आधीच सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये अनेक मोठे नेते तुम्हाला शिवसेनेमध्ये आलेले दिसतील.
ओके बरोबर. ओके, धन्यवाद दादा.
कुंभमेळ्याच्या तारखा देखील जाहीर.
पालकमंत्री पदावर आलाय म्हणजे आता आपल्या पत्रकार परिषदेचा समारोप होतोय.
नाही पर नाही पर दादा दो दादा, दोघांच्या भांडणामध्ये तिसऱ्यांची उडी झाली आहे. भुजबळ साहेबांना मंत्री दिलाय, त्यांनी पालकमंत्री पदाचा दावा केलाय.
नाही बघा, मी मी वारंवार आपल्याला सांगतो आहे की पालकमंत्री या संदर्भातला निर्णय करणं माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचे ते अधिकार आहेत. त्यांना जे योग्य वाटेल ते ते निर्णय करतील. त्यांनी केलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करणं एक शिवसैनिक म्हणून माझी पण जबाबदारी असेल.
दादा,
तर वर्षाला पंधरा जुलैला विदर्भ सोडून शाळा सुरू होतात. या वर्षाला पंधरा पंधरा जून पंधरा जूनला रविवार आहे, तर सोळा जून पासून राज्यामध्ये शाळा सुरू होतील. आणि आता परत एकदा निर्णय करावा लागेल, कारण दरवर्षी थोडासा उन्हाळा जास्ती असल्यामुळे विदर्भामध्ये शाळा उशिरा सुरू व्हायच्या. आत्ताच्या घडीला तेवीस जून विदर्भामध्ये शाळा सुरू होण्याचं निश्चित करण्यात आलेलं आहे.
पण दादा,
दादा, अनेक ठिकाणी ऍडमिशन
राहुल गांधींनी सावरकरांबद्दल केलेल्या वक्तव्याचा निषेध दिला. जर राहुल गांधी नाशिकला आले तर त्यांच्या अंगावरती
नाशिकला येण्या अगोदर त्यांनी माफी मागावी, अन्यथा त्यांना काळं फासलं जाईल, त्यांच्या गाडीवर
काळा भासणार आहे.
त्यांच्या गाडीवर दगडफेक केली जाईल असं.
दगडफेक केली जाईल, असा थेट इशारा ठाकरे गटाच्या पदाधिकारी.
मला वाटतं की या प्रश्नाचं उत्तर तुम्ही आता थोड्या वेळापूर्वी ज्या पोपटचं नाव घेतलं होतं त्याला हा प्रश्न विचारायला पाहिजे की तुमचं या विषयावर काय मत आहे, कारण ते त्यांचे अतिशय कंठस्थ झालेले आहेत सध्या.
दादा, नाशिक
मला या संदर्भातलं काही माहिती नाही. मला वाटतं की या संदर्भामध्ये माननीय नामदार संजयजी खुलासा करतील. परंतु संजय राऊतांना दुसऱ्याच्या ताटामध्ये जे ढुंकून पाहण्याची जी सवय आहे त्यांनी पहिले स्वतःचं पण आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. आणि पाठीमागे महिनाभर ते कशामुळे वारी करून आले ते पण सगळ्यांना माहिती आहे.
दादा, दोन हजार पंचवीस सव्वीस शैक्षणिक वर्ष.
मात्र अद्यापही होत नाहीये. महसूल खात्याकडनं विलंब होतोय. तातडीची मदतीची मागणी शेतकरी करतायत.
अतिवृष्टीमुळे शेतकरी बांधवांचं किंबहुना काही ठिकाणी घरं पडली, घरांमध्ये दुकानांमध्ये पाणी गेलं, नुकसान झालंय. या संदर्भामध्ये कॅबिनेटमध्ये पण चर्चा संपन्न झालेली आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी या संदर्भामध्ये गंभीरपणे दखल घेत पंचनामा करण्याचे स्टँडिंग ऑर्डर्स त्या ठिकाणी सर्व अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. मला वाटतं की नाशिकचं पण आम्ही त्या ठिकाणी संपर्कात आहोत. ज्या ज्या भागामध्ये शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं असेल, इतरही नुकसान झालं असेल तर ते तात्काळ पंचनामे करून शासनाला सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत.
दादा, नाशिक ही रस्त्यांच्या मुंबईत पडलेल्या जे रस्ते आहेत त्यात खड्डे पडले, त्याच्यामुळं संथगतीने ट्रॅफिक होतं. त्या या पोलखोल हे पोलिसांनीच केली आहे.
नाही बघा, आपण जर साधारणपणे विचार केला तर मागच्या दीडशे वर्षामध्ये मे महिन्यात कधीही एवढा पाऊस झालेला नव्हता. एवढा पाऊस त्या ठिकाणी मुंबई आणि महाराष्ट्राच्या अनेक ठिकाणी होताना आपण बघितलेला आहे. हा पहिला भाग. दुसरा भाग, साधारणपणे आपण सर्वजण सात जूनच्या नंतर पावसाळा कन्सिडर करतो आणि त्या दृष्टिकोनातून पाठीमागच्या काळामध्ये अनेक मुंबईमध्ये रस्त्यांची कामं त्या ठिकाणी प्रगतीपथावर आहे. आता समुद्रामध्ये हा कमी दाबाचा पट्टा अचानक निर्माण झाला आणि त्याच्यातनं हा मोठा पाऊस त्या ठिकाणी झाला, तर काही ठिकाणी ही कामं चालू असल्यामुळे थोडा त्रास कदाचित झाला असेल, परंतु हे जे रस्ते होत आहेत हे पुढचे कमीत कमी तीस चाळीस पन्नास वर्ष परत त्या ठिकाणी खड्डे होणार नाहीत या दृष्टिकोनातून ती कामं प्रगतीपथावर आहेत.
आता नाशिक
उपस्थितीमध्ये झाली आपल्याच निवासस्थानी. काय नेमकं आता सध्या पक्ष बांधणीसाठी आपण स्वतः लक्ष घालताय?
बघा, माननीय सर्वोच्च न्यायालयाने निर्णय केले, येणाऱ्या काळामध्ये निवडणुकींना पण आपल्याला सामोरं जायचं आहे, परंतु नुसतं निवडणुकीपुरतं मर्यादित न राहता शिवसेना ही सतत कार्यरत असते आणि त्या दृष्टिकोनातून पक्ष वाढवणं, शिवसेनेचं संघटन आणखी प्रभावीपणे मजबूत करणं या संदर्भामध्ये माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली वारंवार बैठका संपन्न होत आहेत आणि त्या दृष्टिकोनातून आपण बघितलं असेल तर प्रवेश करणाऱ्यांची पण संख्या वाढलेली आहे.
ऑपरेशन टायगरच्या
कुंभमेळ्याच्या अनुषंगाने बैठक घेणार आहेत. नाशिक जिल्ह्यातून जे तेरा आराखडे आखाडे आहेत त्यांच्या प्रतिनिधींना देखील या ठिकाणी बोलवत आहेत. कुंभमेळ्याच्या तारखांसंदर्भात ही बैठक होणार असल्याची माहिती त्यामध्ये जाहीर होणार.
या क्षणाला तर मला याविषयी माहिती नाही, परंतु आपण बघितलं असेल तर पाठीमागच्या काळापासूनच येणाऱ्या दोन हजार सत्तावीस मधल्या कुंभमेळ्याची तयारी त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून प्रगतीपथावर आहे आणि अशा बैठकी आपल्याला वारंवार घ्याव्या लागतील आणि या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये जास्तीत जास्त सुविधा येणाऱ्या लाखो करोडो भक्तगणांच्यासाठी कुंभमेळा हा यशस्वीरित्या संपन्न करण्यासाठी आपल्याला करावे लागते.
मराठवाड्यात जोरदार वादळी वाऱ्यांसह अवकाळी पाऊस झाला आहे. त्याच पार्श्वभूमीवर जालना जिल्ह्यातील काल जोरदार वादळी वाऱ्यांसह अवकाळी पाऊस झाला. प्रामुख्याने बदनापूर तालुक्यात घनसांगवी, परतूर, मंठा या तालुक्यात जोरदार अवकाळी पाऊस झाला असून त्या पार्श्वभूमीवर बदनापूर तालुक्यातील बाजार वाहेगाव या परिसरात झालेल्या अवकाळी पावसाने नुकसानीची पाहणी बदनापूर अंबड विधानसभा मतदारसंघाचे आमदार नारायण कुचे यांनी केली आहे. यावेळी शेतकऱ्यांच्या भावना व झालेल्या नुकसानी लक्षात घेता प्रसारमाध्यमांशी बोलताना आमदार नारायण कुचे म्हणाले की शेतकऱ्यांच्या फळबागा, विहिरी आणि जमिनी घटना होऊन नुकसान झालं असून शेतकऱ्यांना मदत करण्याचं आश्वासन आमदार कुचे यांनी दिले आहे. वेळप्रसंगी सरकार काबाड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ करेल यात कोणतीही शंका नसल्याचा दावा त्यांनी यावेळेस केला.
ठिकाणी तुम्ही भेटी दिल्या आहेत, नागरिकांसोबत संवाद देखील साधला आहे. काय तुमच्या निदर्शनास प्राथमिक गोष्टी आल्या?
काल मला जेव्हा माहिती मिळाली आणि जेव्हा व्हिडिओ माझ्या ताबा ट्रस्ट करणाऱ्या शेतकऱ्यांनी टाकले की शेतीमध्ये काल ढगफुटी झाली अशी बाजार वायगावचे काही शेतकऱ्यांनी मला सांगितले आणि मी मग कृषी विभागाला विचारलंय, अडुसष्ट मिलीमीटर पाऊस झाला, पासष्ट मिलीमीटरच्या पुढे जर झाला तर आपण अतिवृष्टी धरल्या जाती, हा शासनाचा नियम. त्या प्रमाणात तिथला अडुसष्ट मिलीमीटर पाऊस झाला. मग मी माननीय कलेक्टर साहेब पांचाळ साहेब यांना बोललो की आपण एक दोन गावाला भेटी दिल्या पाहिजे, शेतकऱ्याचं काय नुकसान झालं, डाळिंब असेल, मोसंबीचा बाग असेल किंवा शेतीमध्ये जमिनी खरडून गेल्या माती, त्याच्यानंतर विहिरी डुबल्या, आपण तुम्ही बघितलं, आता आम्ही बघितले. आता ह्या ज्या एम आर चे विहिरी ब्लॅक सोल म्हणजे काळी माती असल्यामुळं ती ढसळली, पण त्या विहिरीचं पुनर्बांधणं झालं पाहिजे याच्यासाठी शासनानं जसं काल कॅबिनेटमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा, दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब काल आदेश केले की जिडं जिडं अतिवृष्टी झाली तिडं तिडं पाहणी केली पाहिजे. कलेक्टर असेल, पालकमंत्री असेल, ताई काही कारणास्तव नाही आल्या, पण पालकमंत्री महोदय ना कलेक्टर साहेबाला आम्हाला सूचना केल्या की तुम्ही एक दोन तालुक्यात जाऊन या, आणि आम्ही आज इडं आलो. विशेष करून सनी कालच मुख्यमंत्री महोदयांनी आदेश दिल्यामुळं आज पाहणी करून मी आत्ताही तलाठी साहेबाला विचारलं की ताबडतोब पंचनामे करा, प्राथमिक अहवाल जाऊन द्या, जे काय नुकसान झालं असेल त्याची भरपाई कशी मिळेल. उदाहरणार्थ आता विहिरी विहिरी एमर्जन्सी आहे, तरतूद नाहीये, जे शासनाचे निकष आहे, जे सेंट्रल गव्हर्नमेंटचे एनडीआरएफ चे जे निकष आहे, त्या निकषात जर बसेल नसेल तर आम्ही स्वतंत्रताही एम आर जी एस मधून करता येते का, डीपीडीसी मधून काही करता येते का मदत शेतकऱ्याला ज्या विहिरी त्या, असं आमच्या धोरणात्मक काही होतं का, असं आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि जर पासष्ट मिलीमीटर पेक्षा जर जास्त पाऊस पडला त्याला अतिवृष्टीमध्ये येतो आणि तो ऑलरेडी कृषी विभागाने अडुसष्ट मिलीमीटर पाऊस पडल्यामुळे नुकसान झालं, याच्यात कुठे शंका वाटत.
सर, मला सांगा, इकडे जर पाहिलं तर वायगाव बाजारमध्ये शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. चारा वाहून गेलाय, अनेकाच्या विहिरी जमिनी खंगळून गेलेल्या आहे.
फळबागांना सुद्धा तडाखा बसला आहे.
फळबाग फळबागासाठी वायगाव प्रसिद्ध आहे. तिथल्या फळबागाचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आता शेतकरी मात्र आता सरकारकडे कर्जमाफीची घोषणा करतोय किंवा मागणी करतोय. काय वाटतं तुम्हाला?
शंभर टक्के शेतकऱ्याचं नुकसान झालंय. आम्ही तेच पाणी केली, आता चाऱ्याचंही झालंय. वेळ प्रसंगी सरकार माझ्या ताबा ट्रस्ट करणारच, कर्ज माफी करणारच आहे, याच्यात पुढे शंका नाही.
साहेब, एक प्रश्न असा आहे.
आपत्कालीन परिस्थितीत राज्य शासनाने कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्या रद्द करत कर्मचाऱ्यांना तात्काळ कामावर हजर करण्याचे निर्देश दिले असतानाच भिवंडी मनपाचे कर्मचारी आपत्कालीन परिस्थितीत रजेवर असल्याचे आमदार रईस शेख यांनी अधिकाऱ्यांची चांगलीच खरडपट्टी काढली. बुधवारी मनपा मुख्यालयात शहरातील आपत्कालीन परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी आपत्कालीन परिस्थितीत राज्य शासनाने कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्या रद्द करत कर्मचाऱ्यांना तात्काळ कामावर हजर करण्याचे निर्देश दिले असतानाच भिवंडी महानगरपालिकाचे कर्मचारी आपत्कालीन परिस्थितीत रजेवर असल्याचे आमदार रईस शेख यांनी अधिकाऱ्यांना चांगलीच खरडपट्टी काढली. बुधवारी महानगरपालिका मुख्यालयात शहरातील आपत्कालीन परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी आमदार शेख यांच्या आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार शेख यांच्या समोर कर्मचारी रजेवर असल्याचा मुद्दा समोर आला असताच आमदारांनी महानगरपालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना या संदर्भात जाब विचारत अधिकाऱ्यांना धारेवर धरत कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्या तात्काळ रद्द करण्याच्या सूचना दिल्या. या संदर्भात आपण राज्याच्या मुख्य सचिवांना तक्रार निवेदन देणार असल्याचेही आमदार शेख यांनी यावेळी सांगितले. आमदारांनी दिलेल्या सूचनांमुळे महानगरपालिका प्रशासनातील कर्मचाऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली आहे.
छुट्टी सबकी कैंसिल होना चाहिए ना. किसने दिया? आप है ना एच ओ डी? अब भी सी एस से बात करूं आपके बारे में. Don't you understand there is a disaster in the city? कैसे देते हैं आप लोग यार? हर बार आपको सिखाना आमदार आएगा क्या? कितने लोगों की छुट्टी है? डी एम सी जी ए कौन है तुम्हारा? बुलाओ, मैं सी एस को रिपोर्ट कराता हूँ आज. डी एम सी कौन है आपके?
विक्रम सर.
बुलाइए. Let me talk to C S. आज दिखाता हूँ आमदार क्या होता है.
नहीं सर, इधर पे जिसको फोन करो ना, वो लोग एक एक महीने की छुट्टी पे. हम लोग की वार्ड की बात.
कितने ए बेटा, डी एम सी जी ए कौन है? बुलाइए. चलिए, आज आपको दिखाता हूँ सी एस से बात करके होता क्या है. आमदार बुलाइए डी एम सी जी ए को. कितने लोगों की छुट्टी है? आपको पता है, मुख्यमंत्री ने आदेश दिया, आई ए एस ऑफिसर्स की छुट्टी कैंसिल हो गई है. कैसे दिया छुट्टी आपने?
सर है छह इंजीनियर, उसमें तीन छुट्टी पे, डिजास्टर पे, बकरा सर पे है। How is it possible? मैं अपनी सी एस से बात करूंगा, बोलना नहीं फिर महाराष्ट्र तमाशा होगा, कोई ना कोई बड़ा ही सस्पेंड होगा सीधा। देखो पहले बताइए किसने सैंक्शनिंग अथॉरिटी कौन है ये छुट्टी पे तीन इंजीनियर्स की, तो सस्पेंड सस्पेंड और आज C S right now. राज्य में डिक्लेयर है, रेड अलर्ट है ऑरेंज अलर्ट है और उसकी एक प्रक्रिया है। और डिजास्टर का सबसे पहला रूल है कि कर्मचारियों की छुट्टियां रद्द होती है। आपके खुद के कैडर के, आई ए एस कैडर के, मैं जानता हूँ कितने सारे अधिकारी बेचारे छुट्टियां बीच में छोड़ के आए। मेरे निर्देश में अभी ये आता है कि बकरा ईद भी है, बारिश भी है और इंजीनियरिंग का फिफ्टी परसेंट स्टाफ छुट्टी पर है। और ये बात मैंने बहुत सीरियसली ली है, मैंने प्रोसीजर भी जानने की कोशिश की है। अभी तक अकाउंटेबिलिटी नहीं बैठ रही है कि एडमिनिस्ट्रेशन ने छुट्टी दिया कि इंजीनियरिंग के एच ओ डी ने दिया। और मैंने जी ए के जो डी एम सी उनसे निवेदन किया कि आप मुझे आज बताइए कि कितने कर्मचारी कितने अधिकारी छुट्टी पे। आइडियली सर ये होता है, आप भी सीनियर हैं, आप खुद छुट्टी ना लेकर काम कर रहे हैं, मैं कर रहा हूँ, पुलिस अधिकारी कर रहे हैं, तो ऐसा क्यों है इतने सारे कर्मचारी, half of the department is on छुट्टी सर। तो आप इसको सीरियसली लीजिए। आप कोई कार्रवाई करते हैं, मैं अपेक्षित करता हूँ कि कार्रवाई हो, क्योंकि अगर मैंने सी एस वगैरह को ये बताया तो सम्माननीय मुख्यमंत्री के आदेश और डिजास्टर के आदेश का वायलेशन हो तो बहुत स्ट्रिक्ट एक्शन होगा। प्लीज इसका आप नोट कीजिए। तो सर नाले
बघा, कर्मचारी नव्हते म्हणूनच आज मी एक स्ट्रिक्ट स्टँड घेतलेला आहे. आज संध्याकाळीपर्यंत आपल्याला माहिती येईल किती कर्मचारी आणि किती अधिकारी सुट्टीवर आहेत. आणि जी माझी माहिती आहे, सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी पण स्ट्रिक्ट निर्देश दिले, कारण डिझास्टर चालू आहे आणि डिझास्टर म्हणजे डिझास्टरचा कॉल असताना अधिकाऱ्यांनी स्वतःहून सुट्टी कॅन्सल करून या यायचं असं अपेक्षित आहे. पण ही सगळी बाबची माहिती घेऊन आपण चीफ सेक्रेटरीला लिहिणार आहोत आणि कारवाई याच्यामध्ये अपेक्षित आहे. आज प्रामुख्याने जे आज बारिश झालेली आहे आणि नालेसफाई झालेली नाही आहे, मी स्वतः पाहणी केलेली होती, पर जसं आम्हाला अपेक्षित आहे तसं काम झालेलं नाही आहे, म्हणून स्वतः आयुक्तांसोबत मीटिंग घेतलेली आहे. बकरा ईदचा सण आलेला आहे, आम आमची अशी इच्छा आहे की आप हा सण एकदम क्लीन पद्धतीने व्हावं, कुठेही स्लॉटर होताना कुणाचीही भावना दुखत किंवा कुणाचीच भावनाला ठेस न करता आपण एक चांगल्या पद्धतीने हे सण साजरा करू अशी व्यवस्था करायची आहे आणि आपण काही व्यवस्था केलेली पण आहे. त्याच त्या या विषयावर आपण आलो होतो. भिवंडीमध्ये वाहतूक कोंडीचा विषय एकदम मोठा झालेला आहे आणि आयुक्त आणि मी स्वतः व्हिजिट आता घेणार आहोत. आपण काही नियोजन पण केलं आहे अतिक्रमण काढायचा, बसेस जे आहेत तसेच पडलेले, अनक्लेम्ड व्हेकल्स पडलेले आहेत, त्यांना उचलणं, हे सगळी व्यवस्था आपण करणार आहोत. आपल्याला दोन आठवड्यात वाहतूकमध्ये बदल दिसेल.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.